दिनांक एकवीस ऑगस्टला दी म्युनिसिपल कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या संचालक मंडळाच्या होणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी स्वाभिमान पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरलंय. आम्ही सर्व प्रकारच्या कर्जाच्या पूर्ण रकमेवर विमा मिळवून देणार. उशिरा पगारा झाल्यास कर्जावरील हप्त्यावर कोणताही दंड आकारला जाणार नाही. बँक नोकर भरतीमध्ये कामगारांच्या मुलांना प्राधान्य देणं यांसारखे अनेक मुद्दे घेऊन आम्ही निवडणूक लढवत आहोत, अशी माहिती सुनीता माने यांनी दिली आहे.
कोणती निवडणूक आहे आणि काय नवीन मुद्दे घेऊन आपण आलात, काय सांगा?
जय भीम, नमस्कार. मी सुनीता आनंद माने. मी सायन हॉस्पिटलमध्ये अ, क्षकिरण तंत्रज्ञ म्हणून कार्यरत आहे आणि ह्या वर्षी घडणाऱ्या बी एम सी बँकेच्या इलेक्शनला मी आणि माझे हे सहकारी उमेदवार म्हणून उभे राहिलो आहे. तर आता आम्हाला जो काही इतक्या वर्षापासून जो काही प्रचार हे चालू आहे बँकेमध्ये, तर त्याच्याबद्दल आम्हाला ब बदल करायचा आहे, म्हणजे बदल घडवायचा आहे आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही पॅरामेडिकल स्टाफ तर आम्ही पहिल्यांदाच उतरलेलो आहोत. आम्हाला याच्याबद्दल ज्या जेव्हा आम्ही अनुभव घेतले बँकेचे, त्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं की शिक्षित लोकांनी उतरलं पाहिजे, शिक्षित लोकांनी सुद्धा या गोष्टीच्या विरुद्ध गेलं पाहिजे. शिक्षित लोकांनी जर एवढं काय फेस केलेलं आहे, त्याचे कमी शिकलेले आहेत लोक, त्यांना काय काय फेस करावं लागलं असेल त्याचा विचार आणि आम्ही अंदाजही घेतलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की बदल घडण्यासाठी, बदल घडवण्यासाठी नवीन पिढीने नवीन विचारांनी उतरून या गोष्टीमध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. फक्त बोलूनच की बाबा हा झाला पाहिजे बदल, झाला पाहिजे बदल, असं नाही होत. त्याच्यासाठी उतरलोय आम्ही आणि आम्ही सगळेच उमेदवार ह्याच विचाराने उतरलेलो आहोत की बदल आता घडलाच पाहिजे. आणि हे आमचे माझे सगळे हे उमेदवार आहेत.
गोवंडी शताब्दी रुग्णालयात एम आर I technician म्हणून कामाला आहे आणि आम्हाला आम्ही नवीन पिढी याच उद्देशाने आम्ही उभे राहिलेलो आहोत की काय ज्या जाचक अटी होत्या आणि ज्या काही जाचक कारभार चालू होता त्याला कुठेतरी एक निर्मूलन करण्यासाठी आम्ही उभं आहोत आणि त्याच्यासाठी आमचे बरेच प्रयत्न राहतील. आमच्या पॅनलचं नाव स्वाभिमान पॅ- स्वाभिमान पॅनल आहे आणि आमची निशाणी आहे उगवता सूर्य. तर मला असं वाटतं की आमच्या सगळ्याच उमेदवारांना तुम्ही भरघोस मतं देऊन विजयी करावं, जेणेकरून तुमचं भविष्य मजबूत होईल आम्हाला एक संधी दिल्याने.
मी नामदेव यशवंत नाडेकर. मी सध्या ए विभागामध्ये मलनिसारण प्राचालन निरीक्षक या पदावरती कार्यरत आहे आणि मी दी म्युनिसिपल कोऑपरेटिव्ह बँक दोन हजार पंचवीस दोन हजार तीसची जी आता निवडणूक ला लागली आहे, त्या निवडणुकीमध्ये मी माझं पॅनल, स्वाभिमान पॅनल घेऊन आम्ही सर्वच उमेदवार त्या निवडणुकीसाठी सज्ज झालो, लढणार आहोत. आमचा निवडणूक लढण्याचा उद्देश एवढाच आहे की बँकेमध्ये जे विद्यमान संचालक आहे, आता जे कार्यर कार्यरत आहे, त्यांच्याकडनं जे आमचे बँकेचे सभासद आहेत, जे बँकेचे कर्मचारी आहेत, बँकेमध्ये जे आमचे कर्मचारी सभासद झालेले आहेत, त्यांचे बरेच मुद्दे ते सोडायला सो त्या त्यांच्याकडनं सोडले गेलेले नाही आहेत. ते मुद्दे आम्ही घेऊन खरोखर ह्या इलेक्शनमध्ये उतरलो आहे.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.